आधार कार्ड आहे. घ्या. घ्या.
नाही, त्यांचा 32.
ए, कुठे आहे तो? चिठ्ठी कोण नाही दिली मला?
चिठ्ठी दिली ना, तो कागद त्याच्या हातात कागद आहे.
आधार कार्ड. हा.
कागद हातात येतो.
ए.
हो, आणि एडीसी प्रमाणपत्र जमा करून घ्यायचं.
अण्णा सही दे रे त्याला.
जय गणेश भाऊ.
अजिबात नाही. ए कुठं माझा साहेब
कोण कोण?
राजू हातागडे, म्हणजे मी वरून सहीच्या हातागडे.
साहेब कोण आहे साहेब?
शेवटचं मतदान केलं साहेबांचं, मी नाव सांगणार नाही, पण माझा साहेब आला.
लोकशाही वातावरणामध्ये.
मला
मागे.
जाऊ का थांबू सर?
मला एक सांग.
अनंत कोटी प्रमाण नायक राजाधिराज योगराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरू साईबाबा, मला या शिर्डीमध्ये मी आले तर 97ला आलो आहे. मला आत्तापर्यंत मला घर नाही, हां, मला कुठली सुविधा नाही.
आज मतदानाला 90 घेऊन आला, चांगलं आहे.
कुठलं नाही, मी सगळे चालतो मतदान करायला.
90 घेऊन मतदानाला आला तू, मग काय मग हे
घरच्या लोकांना मी काय म्हणलो की माझ्या घरामध्ये
दारू पिऊन मतदान केंद्रावर आला तू सकाळी म्हणून राहिली.
ए माझ्या वाटली
हा ना,
साहेबांना मतदान दिलं मी,
दारू पिऊन आला,
एन्जॉय तो. आज माझे साहेब आले या शिर्डीमध्ये जरसच होणार.
केलं का मतदान?
मग केलं ना, नाही सांगणार, ते माझं मतदान आहे.
कोणाला केलं सांग ना, सांग ना, सांग ना,
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, कोणाचं नाव सांगणार नाही मी, अजिबात नाही.
सांग ना एकदा.
जेव्हा नवीन आणि ज्या टायमाला जरस होईन त्या टायमाला फक्त राजा बोलले ना, हा ड्रायव्हर माणूस आहे आणि तुम्हाला चांगलं माणूस आहे, तुम्हाला माहिती आहे चांगलं, कारण तुम्ही माझ्या सुद्धा येणार लहान माणसं आहेत, पण आज तुम्ही पुढच्या स्टेपला गेलेले आहेत.
हां हा ना, हां. दारू पिऊन का आला बरं?
नाही, सकाळी आलतो, दारू प्यायचं काही कारण नव्हतं, पण आता आहे नांडी पिळू म्हणलं आता मतदान बाजू. आईला म्हणलं साहेबा द्यायचे म्हणलं, पण तो विषय असा झाला की आमचा बाप आहे ना थोडंसं
मग 90 पिऊन आला का मग?
हां
90 घेतलेली आहे का तू?
कोणी,
म्हणे 90 घेऊन आलो सकाळी.
अरे मी सकाळीच पेलो राहो, असं काय बोलता, आता काय प्यायचा विषय नव्हता.
सकाळी 10. हां, मग आता
आई काय म्हणली, मी मतदान करून आले. मग भाऊ तू मतदान केलं का? नाही. म्हणलं आई मी आता जाऊन येऊ आणि मतदान करतो.
केलं ना मतदान?
कोणला?
मतदान केलं का?
काय माहिती कोणाला केलं?
हां मतदान केलं ना साहेब म्हणला.
केलं ना? दाखव, हात दाखव, बोट दाखव, बोट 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 दाखव ना,
बोटाला शाई लावेल दाखवा.
हे काय,
वर करा, अशी अशी करा, अशी.
वर धर, वर धर,
हे काय
अहो, अशी दाखवा ना.
हे असं धर ना वर.
साहेब, हे काय बघा ना तुम्ही, काय तुम्ही, हो साहेब तुम्ही काय माझ्या ओळखी नाही का?
नीट धरून. हो, नीट धरून ठेवा शाई.
हे काय इथं मतदान केलंय, मला कुठलं काय भेटलं नाही बरं तुम्हाला सांगतो. या शिर्डीमध्ये
हो, खाली गेला.
तुम्ही एवढे शूटिंग करू राहिले, सगळ्या गोष्टी करू राहिले, तुम्हाला मी सांगतो आता सत्यांना, मला कुठली सुविधा नाही आहे.
ओके.